नवापूर शहराजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 जुना RTO नाक्याजवळ मेमन ऑटो हिरो कंपनीच्या शोरूमसमोरील वळण रस्त्यावर पहाटेच्या सुमारास अज्ञात इसमाचा वाहनाने चिरडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे. सकाळी 7 वाजेच्या सुमारास शहरातील काही नागरिकांनी मृतदेह छिन्नभिन्न अवस्थेत बघितल्यानंतर नवापूर पोलिसांना कळवून मृतदेह 108 ॲम्ब्युलन्स वाहनातून उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. महाराष्ट्रातील अमरावतीकडून सुरतकडे जाणाऱ्या शिरोही खाजगी ट्रॅव्हलने प्रवास करत असल्याचे समजले. मयत आशिष राजाभाऊ कलुकाल, वय 35, हा सुरत येथे वास्तव्यास होता. खाजगी ट्रॅव्हलने प्रवासादरम्यान नवापूर येथील जुन्या RTO नाक्याजवळ उतरला होता. दरम्यान रात्रीच्या सुमारास रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने प्रथमदर्शनी दिसून आले. रस्त्यावर छिन्नभिन्न अवस्थेत असलेला मृतदेह सामाजिक कार्यकर्ते व 108 वाहन चालक लाजरस गावित यांनी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात आणला होता. सुरत येथील नातेवाईक नवापूर येथे दाखल झाले असून मृतदेह ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे.